नको, राहू दे. हो, नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहोत आणि नमस्कार. थोडंसं लवकर आलो होतो मगाशी रील बनवून, काही हरकत नाही, पण आता आलोय पुन्हा एकदा भेटीला तुमच्या सर्वांच्या. चला तर मग या फटाफट लाईव्हला, कशात गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी हाणूया. जेवण झालं का तुमच्या सर्वांचं? नमस्कार नमस्कार, बोला ना बंधू, काय बोलता विशेष? जेवण झालं का आपलं सर्वांचं? मगाशी थोडं लवकर आलो होतो लाईव्हला. बरं, पडशाल पडशाल पडशाल, असते असते. मगाशी थोडं लवकर आलो होतो रील बनवून, पण थोडंसं घाई गडबड झाली, पण काही हरकत नाही. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया लाईव्हला. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, म्हणजे जेवण बनत आहे.
झालंय. मगाशी पण बोलले तुम्हाला. झालंय.
हो, झालं झालं जेवण.
थोडंसंच बाकी आहे.
बरं बरं, ठीक आहे, थोडंसंच बाकी आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरी जरी पितांबर तुला पाडून रूप दिसे अंग शोभे नारायण
बहीण.
सुभद्रा कृष्णाची पाठची बहीण, तिच्या लया दिली नारदा बोट श्रीहरीचे कापले गबाई, बांधाया चिंदी नवकर.
बोला, का बोलता विशेष? जेवण झालं का आपणा सर्वांचं? प्रकाश जाधव साहेब नमस्कार दादा, जय शिवराय. प्रकाश दादा नमस्कार. प्रकाश दादा जय शिवराय. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो प्रकाश दादा आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा साहेब. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. आणि आपण लाईव्हला लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, बरोबर की नाही? बाकी काय बोलता विशेष?
उघडला आवाज.
पुन्हा एकदा बोल. दादा, मी मुंबईला येणार आहे पाटलांसोबत 29 तारखेला.
29 तारखेला.
वा वा दादा साहेब, या, अभिनंदन. मुंबई तुमची वाट बघत आहे, आझाद मैदान तुमचा वाट बघत आहे.
नक्कीच नक्कीच.
एकच वादा मनोज जरांगे दादा, मराठा आरक्षण नाही कोणाच्या बापाचं, आपल्या हक्काचं आहे, ते आपण घेणार आहोत मिळून. या नक्कीच दादासाहेब,
वाट वाट पाहत आहे मुंबई.
आम्हीही वाट पाहतो दादा.
येस.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
खरंच आहे, आरक्षण हे जर सगळ्यांना मिळतं तर मग मराठा का वगळला जातो? ही गोष्ट तेवढीच खरी आहे.
वेडात मराठे वीर दौडले सात सात नाही, आता एक सात दौडायची गरज आहे.
नमस्कार रोहित दादा.
आणि रोहित,
खरंच एक साथ जोडायची गरज आहे. 29 तारखेला जोडूया एक साथ आणि मागूया हक्काने, कारण सगळ्यांनाच मिळतं तर मग आपण का वगळले जातो?
यस, हा रोहित दादा नमस्कार. रोहित दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो रोहित दादा.
शेतकरी ब्रँड आलेला आहे आपला.
आणि खरंच जय जवान जय किसान या मताचे आम्ही आहोत. रोहित दादा, हो दादा, जेवण बनलंय, थोड्या वेळाने जेवायचं आहे.
हो, झालंय.
तुमचं झालं का जेवण?
फायनली गॅस चढला की.
तुमचं झालं का जेवण दादा?
ह्या बाबतीत जास्त कोण बोलायला मागत नाही आरक्षणाचं, पण खरंच आहे, तेवढीच गोष्ट ही खरी आहे. जर द्यायचं तर सगळ्यांनाच द्या, नाही तर सगळ्यांचंच काढून टाका आरक्षण. काय म्हणता, बरोबर की नाही पब्लिक? भेदभाव नको कुठलीच. आम्हीही सुद्धा, आम्हीही ओबीसी, आम्हालाही फार लेट मिळालं आरक्षण. आता एक गाणं म्हणा दोघे जण तुम्ही ताई आणि दादा म्हणता जेवण झालंय. वा, छान गाणं म्हणा. आता मी बोलवते तेच म्हणा, पहिलं थोडंसंच येतं. मस्त गाणं, इतकं मन भारावून टाकलं त्या गाण्याने. श्यामच्या आईमधले.
मग तू बोल की मस्त. भर जरीची.
हा, भर जरी ग पितांबर दिला पाडून, भर जरी ग पितांबर दिला पाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, सुभद्रा कृष्णाची पाठची बहीण, विचाराया गेले तीस नारायण, बोट श्रीहरीचे कापले गबाई, चिंदी नवकर बांधया. थोडंसं उलट सुलट झाले.
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकमताने भरती पाणी मातीच्या घागरी, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो शिवशंभू राजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती
सरदार मला कोणाची हो. अच्छा.
आम्ही सरदार.
भीतीन अम्मा तुझी मुली ही गडगडणाऱ्या न. अच्छा, सरदार म्हणा कोणाचे?
अहो, शूर आम्ही सरदार.
ओके. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती.
आईच्या गर्भात उमगले झुंजाराची रीत.
तलवारीशी
लगीन लागल.
जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती.
शूर आम्ही.
देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावं की लढून मरावं हेच आम्हाला ठाव. मरून जगावं, जगून मरावं.
नमस्कार.
मरावं, कटून कटून परत विसरले, सॉरी.
जगून मरावं.
कटून मरावं, जगून मरावं. कटून जगावं, मरून जगावं. कटून मरावं, मरून जगावं.
बाकी काय बोलता, जेवण झालं का आपलं आकाश दादा?
ठीक आहे, चलेगा.
जेवण झालं का आपलं दादा? छान छान, मनाला सुख शांती भेटली. धन्यवाद दादा साहेब.
परत हे आले सगळं. इकडे पण रे, इकडे इकडे पण. इकडे.
आजला का लाईव्ह यायला?